कायद्यामुळे त्यांचा छळ होणार आहे. त्यांच्या पूर्वजांचे ते कागदपत्र सिद्ध करू शकत नाही, पण ते शांत का बसलेले हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे. पण एनआरसी कायद्यामुळं भारतामधील 40 करोड निरक्षर लोकांना संकटात टाकणारा हा कायदा आहे. त्याच्यामध्ये 21 करोड हिंदू आहेत, 8 करोड 70 लाख आदिवासी आहेत, 5 करोड 30 लाख दलित आहेत, 67 लाख शीख आहेत, 23 लाख बौद्ध आहेत. या पद्धतीनं ओबीसी, एससी, एसटी बांधव आहेत. 2 करोड अनाथ मुलं भारतामध्ये आहेत, त्यांचे आईवडील जगामध्ये नाही. एनआरसी कायद्यामुळे त्यांचा छळ होणार आहे. 5 करोड 50 लाख विधवा आमच्या भगिनी आहेत भारतामध्ये, ज्यांचे पती या जगात नाही, आई वडील असतील किंवा नाही माहीत नाही, त्यांचा छळ होणार आहे. ते आपले पूर्वजांचे कागदपत्र कुठून आणतील? भारतामध्ये 1 करोड आमच्या बहिणी, भारत मातेच्या मुली नाईलाजाने वेश्या व्यवसाय करतात, त्यांच्याकडे पूर्वजच नाही, तर कोणत्या पूर्वजांचे ते कागदपत्र सिद्ध करतील? त्यांचा हा कायदा छळ करणार आहे. 14 करोड 70 लाख शेतमजूर आहेत, ते लोकांच्या शेतात मजुरी करून पोट भरतात, त्यांच्याकडे संपत्ती नाही, ते कोणते कागदपत्र सिद्ध करणार? 36 करोड 30 लाख लोक दारिद्र्य रेषेखालील आहेत, 42 रुपये त्यांचं उत्पन्न आहे, 32 रुपये ग्रामीण भागात उत्पन्न आहे, ते स्वतःचं पोट भरू शकत नाही, ते संपत्तीचे कागदपत्र कुठून आणणार आहेत? 18 लाख लोक रस्त्यावर राहतात, बस स्टँडवर, रेल्वे स्टेशनवर, फुटपाथवर राहतात, त्यांच्याकडे स्वतःचं घर नाही, मग मालकीचे कागदपत्र कुठून देणार? अशा प्रकारे भारतातील तो समाज पोटा पाण्यासाठी भटकंती करतो, कधी या जिल्ह्यात कधी त्या जिल्ह्यात, तो धनगर असो किंवा तो ऊसतोड कामगार असो, यांच्याकडे कागदपत्र नाही, त्यांच्या मुलांना शिक्षण भेटत नाही, एका जागी ते राहत नाही, मग सरकार त्यांच्याकडून कोणते कागदपत्र मागणार आहे यांचं त्यांनी अजून नोटिफिकेशन सूचना काढलेल्या नाही. भीती याच्यामुळे आहे की आसामचे जे परिणाम आले होते, एनआरसीची जी प्रक्रिया होती त्यामध्ये वायुसेनेमधले अधिकारी 38 वर्ष सेवा देऊन त्यांचं नाव एनआरसीच्या बाहेर होतं, सेवानिवृत्त शिक्षकाचं बाहेर होतं. मग जर ज्यांनी सेवा दिलेली आहे प्रशासनात त्यांचं नाव जर येत नसेल तर मग आम्ही सामान्य गरिबांना कुठून सिद्ध करावं, हा प्रश्न त्यांच्यासमोर आहे.
शेवटी प्रश्न की मुस्लिम समाज हा एनआरसीवर आता रोडावर उतरलेला आहे, परंतु असे किती कायदे लागू झालेले आहेत, मुस्लिम आरक्षणचा असो किंवा 3 तलाकाचं बिल असो, बाबरी मस्जिद, सर्व हे बिलावर मुस्लिम समाज कधी रोडावर आला नाही, हाच वेळ का?
बघा, मुस्लिम समाजाच्या विरोधात जे कायदे निर्माण झाले त्याच्यामुळे फक्त मुस्लिम समाज प्रताडित होणार होता, तो संविधानिक प्रश्न नव्हता आणि भारताच्या राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न नव्हता, भारतातील सर्व धर्मनिरपेक्ष या प्रस्तावनेला तो धोका नव्हता. आता जो हा कायदा निर्माण झालेला आहे तो फक्त 20 करोड मुसलमानाला प्रताडित करणारा नाही, तर 135 करोड जनतेला प्रताडित करणार आहे. आणि मुळामध्ये जे बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यभर संघर्ष करून सर्व जाती धर्माच्या नागरिकांना जे अधिकार मिळवून दिले होते, या कायद्यानं ते अधिकाराचं हनन होण्याची सुरुवात होणार आहे. त्या अधिकाराच्या सुरक्षेसाठी हा मुस्लिम समाज रस्त्यावर आहे.
फक्त तो जागृत एवढ्या मोठ्या प्रमाणावर झाला की आमच्या धर्मगुरूंनी आणि आमच्या सामाजिक नेत्यांनी आणि आमच्या माता भगिनींनी जो पुढाकार घेतला, जी प्रगल्भता दाखवली याच्याबद्दल, त्याच्यामुळं थोडंसं लोकांमध्ये आश्चर्य निर्माण झालं की हा समाज कधीच रस्त्यावर आला नाही, आज अचानक कसा आला. पण इतिहासात जर तुम्ही पाहिलं तर मुस्लिम समाज जेव्हा बहुजन समाज आणि राष्ट्र आणि देश जेव्हा धोक्यामध्ये असायचं, संकटात असायचं, तेव्हा पुढाकार घ्यायचा. बाबासाहेबांचा तुम्ही उल्लेख घेऊ शकता. बाबासाहेबांच्या लढ्यामध्ये सर्वात आधी पुढे आलेला समाज मुसलमान होता. महात्मा फुले, सावित्रीमाई फुलेंना त्यांच्या वडिलांनी गोविंदरावनी जेव्हा घरातून काढलं तेव्हा कोणी नातेवाईक आणि त्यांचे मित्र मदतीला आले नाही. उस्मान शेख, फातेमा शेख हे दोन मुसलमान त्यांना मदतीला आले, त्यांना आपल्या घरामध्ये ठेवलं. सावित्रीमाई फुलेंच्या खांद्याला खांदा लावून शिक्षणाचं आंदोलन चालवणारी फातेमा जी होती ती मुस्लिम भगिनी होती. तर आम्ही हे समजून घेतलं पाहिजे की मुस्लिम बहुजन संघर्षामध्ये होता, पण इतिहासामध्ये ते लपवण्यात आलेलं आहे. आजही मुसलमान त्या बहुजन महापुरुषाच्या संघर्षाला पुढे चालवत आहे, पण राजकीय जे नेते आहेत, भारतीय जनता पार्टी याला मुस्लिमांचं आंदोलन दाखवू इच्छिते, पण हे मुस्लिमांचं आंदोलन मुळीच नाही, हे संविधानिक आंदोलन आहे.
आपले अनेक व्याख्यान झालेले आहे शिवाजी महाराजावर. लास्ट क्वेश्चन आणि शॉर्टमध्ये की मुस्लिम हा मराठा मुस्लिमात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात आणि दुश्मन दाखवतात शिवाजी महाराजांना, थोडक्यात हे सांगा.
मी पहिला प्रश्न करतो, जर शिवाजी महाराज मुस्लिमांचे शत्रू होते तर शिवाजी महाराजांच्या वडिलांचं नाव शहाजी आणि काकाचं शरीफजी, त्यांचे आजोबा मालोजीराव भोसले यांनी अहमदनगर येथील मुस्लिम सुफी संत शाह शरीफ यांच्या नावावरून का ठेवलं? दुसरी गोष्ट, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं. जर त्यांना मुस्लिमांचा द्वेष असला असता तर सर्व सैन्याचा 1.25 लाख सैन्याचा कमांडर नूरखान बेग एक मुसलमान का केला आणि तोफखान्याचा प्रमुख इब्राहिम खान हा मुसलमान का केला, आरमाराचा प्रमुख दौलत खान हा मुसलमान का केला, घोडदल प्रमुख सिद्धी हिलाल हा मुसलमान का केला, 31 पैकी 20 बॉडीगार्ड मुसलमान का ठेवले? स्वराज्याचं सर्वात महत्वाचं पद जो सरन्यायाधीश होते त्या काळात सन्मानाचं पद होतं, खाजगी सचिव होतं, मौलाना धर्मपंडित खाजी हैदर होते. औरंगजेब तिकडून तहासाठी कुलकर्णी या ब्राह्मणाला पाठवायचा, शिवाजी महाराज मौलाना पंडित जे होते धर्मगुरू खाजी हैदर यांना पाठवायचे. मग शिवाजी महाराजांनी हा विश्वास दाखवला. रायगडावर जेव्हा शिवाजी महाराज पाहणीसाठी गेले होते, जगदीश्वराचं मंदिर बांधलं तेव्हा मोरोपंत पिंगळेला विचारलं, मोरोपंत पिंगळे जगदीश्वराचं मंदिर बांधलं, चांगलं काम केलं, पण माझ्या मुस्लिम मावळ्याला नमाज पडायला मस्जिद कुठं आहे? मोरोपंत पिंगळे म्हणले की आपण जागा दाखवावी. शिवाजी महाराज म्हणले जागा दाखवावी, माझ्या महलासमोर बांधा, माझ्या मुस्लिम मावळ्याला नमाज पडायला मस्जिद. आपल्या महलासमोर मस्जिद बांधणारे शिवाजी महाराज मुस्लिमांचे शत्रू कसे? फक्त मस्जिद बांधली नाही, काझी रायकर म्हणून या काझीला नियुक्त केलं, तिथं नमाज पडवायचं आणि खुतबा जुमे करायचा. म्हणजे शिवाजी महाराजाकडे जे मुस्लिम मावळे होते ते नमाज पडणारे होते, म्हणून त्यांना मस्जिदीची गरज होती. शिवाजी महाराजांचे दोन मुस्लिम सुफी संत गुरु होते, संत याकूब बाबा केळशीकर. तुम्ही जर महाराष्ट्राचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचे चरित्र काशीनाथ अठल्यकर त्यांचं पुस्तक वाचलं, 219 नंबरच्या पानवर त्यांनी ज्या सत्पुरुषाला आपले गुरु मानले होते त्यांची यादी आहे. तिथे संत याकूत बाबा केळशीकर या मुस्लिम अवलियास आपले गुरु केले, असे 225 नंबरवर उल्लेख आहे. त्यांना शिवाजी महाराजांनी मस्जिद बांधायला 653 एकर जमीन दिली होती, पण इतिहासामध्ये याचा उल्लेख का करण्यात येत नाही? 2017ला संत याकूत बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त माझा कार्यक्रम होता, मी माझ्या डोळ्यानं पाहिलं. पण शिवाजी महाराजांना जाती धर्माला जोडणारं एक लोक कल्याणकारी राज्य निर्माण केलं होतं, पण त्यांचा इतिहास पुसण्याचं षडयंत्र त्या लोकांनी केलं ज्यांना शिवाजी महाराज नको होते, त्यांचं स्वराज्य नको होतं.
बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया.